नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत कालच्या विधान परिषद निवडणुकीच्या उरलेल्या कवित्वाबाबत. काय झालं या निवडणुकीमध्ये हे काल आपण पाहिलेलं आहे. कुणाची मतं फुटली, कशी फुटली, कुणाला फटका बसला, कुणाचा फायदा झाला, सगळं विश्लेषण काल मी केलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आज महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ही चर्चा आहे की नेमके कोण आमदार आहेत काँग्रेसचे ज्यांची मतं फुटली. खरं तर काँग्रेस पक्षाने ताबडतोबीने या आमदारांची नावं जाहीर करायला हवी होती. याचं कारण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले होते की आम्ही ट्रॅप लावला होता आणि त्यामध्ये हे अडकलेले आहेत. मग ट्रॅपमध्ये कोण कोण अडकले हे सांगणं आवश्यक होतं, पण अजून तरी काँग्रेस पक्षाने तसं काही सांगितलेलं नाही आहे. पण कोणत्या नावांची चर्चा आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याबरोबरच हे जे आमदार फुटलेले आहेत, काँग्रेस पक्षाचे तर फुटलेलेच आहेत सात आठ आमदार, पण त्याबरोबर अपक्ष आणि छोट्या पक्षांचे आमदार आहेत ज्यांनी सत्ताधाऱ्यांना मतदान केलेलं आहे, त्यांना काय घबाड मिळालेलं आहे, काय आमिष दाखवल्यामुळे त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आपल्या स्वतःच्या पक्षाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आहे, हे आपण पाहणार आहोत. सुरुवातीला बघूया काँग्रेस पक्षाचे जे आमदार फुटले आहेत असं सांगितलं जातं सात आठ, त्यामध्ये कोणत्या नावाची चर्चा होते. खरं तर बारा तारखेला म्हणजे काल बारा जुलैला मतदान होतं. त्यापूर्वी दोन ते तीन दिवस काँग्रेस पक्षाचे आमदार फुटणार अशी चर्चा होती. आता काँग्रेस पक्षाच्या उमेदवार होत्या प्रज्ञा सातव. प्रज्ञा सातव या दिवंगत राजीव सातव यांच्या पत्नी. राजीव सातव हे राहुल गांधींच्या जवळटे जवळचे, त्यामुळे प्रज्ञा सातव यांना धोका झाला असता तर नाना पटोले आणि काँग्रेसच्या इथल्या प्रादेशिक नेत्यांची काही खैर नव्हती. पण प्रज्ञा सा सातव यांना धोका होऊ न देता ज्यांना जे काय उपद्व्याप करायचे आहेत त्यांनी ते केलेले आहेत. मतं फुटलेली आहेत, कुणामुळे फुटली आहेत हे जरा आपण विश्लेषण आज करूया. कोण कोण आहेत हे काँग्रेसचे फुटीर आमदार, काय मिळालं त्यांना, काय चर्चा आहे, हे सगळं आपण बघूया. मी तुम्हाला काल काही नावं सांगितली होती, आज आणखीन काही नावं सांगत सांगतो. काँग्रेसचे जालन्याचे आमदार आहेत कैलास गोरंट्याल. कैलास गोरंट्याल यांनी आदल्या दिवशी आणि मतदानाच्या दिवशी सुद्धा पत्रकारांना सांगितलं होतं की काँग्रेसची मतं फुटणार आहेत. आता कैलास गोरंट्याल स्वतःच येऊन पत्रकारांना का सांगतायत की आपल्या पक्षाची मतं फुटणार आहेत, हे कळण्यासारखं नव्हतं, ते एक कोडं होतं. पण कैलास गोरंट्याल यांना कोणी सांगितलं होतं का की तू जरा असं सूचक वक्तव्य कर. सूचक वक्तव्य केल्यामुळे या आमदारांकडे लोकांचं लक्ष जाईल आणि या आमदारांना अशा प्रकारे फुटीरपणा करणं शक्य होणार नाही, याचा अजून पत्ता लागलेला नाही आहे. पण कैलाश गोरंट्याल यांनी हे वक्तव्य केलं की काँग्रेस पक्षाचे काही आमदार फुटणार आहेत आणि कोण कोण फुटणार आहेत हे सुद्धा त्यांनी सुचवून ठेवलं. म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून एक टोपीवाला आमदार फुटणार आहे, ज्यांचा नवरा आता पक्षा दुसऱ्या पक्षात गेला आहे त्या आमदार फुटणार आहेत, असं म्हटल्यामुळे लोकांच्या लक्षात आलं की कोण कोण फुटू शकतं, कसं फुटू शकतं. पण एक लक्षात ठेवा की जे फुटलेले आमदार आहेत ते एक तर त्यापैकी काही जण भारतीय जनता पक्षात जाणार अशी चर्चा चालू होती, जे गेले नाहीत त्यापैकी अनेक जण हे अशोक चव्हाण, काँग्रेसचे माजी नेते आणि आता भाजपमध्ये जे गेलेले आहेत अशोक चव्हाण यांच्या विश्वासातले आमदार मानले जातात. अशोक चव्हाण जेव्हा भाजपमध्ये गेले तेव्हाच हे आमदार सुद्धा काँग्रेस सोडतील असं म्हटलं जात होतं, पण तसं झालं नाही. अशोक चव्हाणांच्या उमेदवाराचा पराभव झाला नांदेडमध्ये भाजपमध्ये गेल्यानंतर. त्यानंतर आता कदाचित त्या पराभवाचा राग मनात ठेवून अशोक चव्हाण यांनी भाजपच्या खात्यातलं आपली जी मिळकत आहे ती वाढवण्यासाठी, भाजपमध्ये आपलं क्रेडिट मोठं करण्यासाठी या आमदारांची मतं महायुतीला मिळवून दिली आहेत का याचा शोध घ्यायला हवा. पण जे आमदार फुटलेले आहेत त्यापैकी तीन ते चार आमदार हे अशोक चव्हाण यांच्या विश्वासातले आहेत. इतर जे आमदार आहेत ते अजित पवार यांच्याकडे उद्या जातील. आज जरी काँग्रेसमध्ये असले तरी ते निवडणूक सुद्धा अजित पवार यांच्या तिकिटावर लढवू शकतात, हे लक्षात घ्या. पहिले आमदार आहेत ज्यांचं नाव सातत्याने घेतलं जात आहे आणि जे मुलाखत देऊन सांगतायत की मी फक्त आणि फक्त काँग्रेस पक्षाला मतदान केलेलं आहे. मुंबईतले आमदार आहेत, बांद्रा पूर्वेहून ते अपघाताने निवडून आलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या अविभक्त शिवसेनेच्या शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली, त्यामुळे त्यांची मतं विभागली गेली, त्यामुळे झिशान सिद्दीकी निवडून आलेले आहेत. एकतर ही जागा त्यांना पुन्हा मिळण्याची शक्यता नाही, ते पुन्हा निवडून येण्याची बांद्रा पूर्वमधून शक्यता नाही, त्यामुळे त्यांचं भवितव्य तसं काँग्रेसमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये अंधकारमय होतं. त्यांचे वडील बाबा सिद्दीकी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसचे आमदार आहेत. ते काही काळापूर्वी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना मुस्लिम चेहरा हवा होता. असा मुस्लिम चेहरा असल्यामुळे आपल्याला लोकसभा निवडणुकीत मुसलमानांची मतं मिळतील असा ग्रह त्यांनी करून घेतला होता, जो खोटा होता, हे आता सिद्ध झालं. पण बाबा सिद्दीकी त्याच काळामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी ते गेले अजित पवारांबरोबर.
झिशान सिद्दीकी तेव्हापासूनच काँग्रेसशी प्रामाणिक नाहीत अशी चर्चा होती. झिशान सिद्दीकी यांच्यावर लक्ष होतं काँग्रेसचं. जो ट्रॅप लावला ट्रॅप लावला असं एकसारखं नाना पटोले म्हणतात, त्या ट्रॅपमध्ये झिशान सिद्दीकी यांचा नंबर एक होता. त्यांना काँग्रेसच्या आमदारांच्या बैठकीलाही आदल्या दिवशी बोलवण्यात आलं नव्हतं. पण ते असं म्हणतात, नाही नाही मी काँग्रेस पक्षालाच तिकीट दिलं, मी काँग्रेस पक्षालाच मत दिलं, मी काँग्रेसशी निष्ठावान आहे. अर्थात फुटणारा प्रत्येक माणूस हा मी फुटीर आहे असं कधीच सांगत नाही, मी निष्ठावान असंच सांगतो. जो अधिक जोरजोरात सांगतो तोच फुटलेला असतो असा अनुभव आहे. तेव्हा झिशान सिद्दीकी यांचं नाव नंबर एकवर आहे. नंबर दोनवर सुलभा खोडके यांचं नाव आहे. सुलभा खोडके या अमरावतीच्या काँग्रेसच्या आमदार आहेत. त्यांचे पती संजय खोडके हे पूर्वी छगन भुजबळांचे सहकारी होते. सध्या ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. अमरावतीच्या राजकारणामध्ये त्यांचा प्रभाव आहे. सुलभा खोडके या यापुढे काँग्रेस पक्षाने काढून टाकलं किंवा त्यांची आमदारकी संपली तर अजित पवार यांच्या पक्षात जातील असं बोललं जातंय. सुलभा खोड खोडके या फुटणार, मतदान त्या अजित पवारांना करणार अशी आधीच चर्चा होती. नंबर दोन सुलभा खोडके. नंबर तीन हिरामण खोसकर. हिरामण खोसकर हे इगतपुरीचे आमदार आहेत. त्यांना ते मुळात भुजबळांचेच आमदार आहेत, भुजबळांचेच कार्यकर्ते आहेत, पण त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट मिळालं नव्हतं. याचं कारण इगतपुरीची जागा काँग्रेसमध्ये गेली होती, पण ते कायम राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर मनाने राहिलेले आहेत. अजित पवार जेव्हा फुटले तेव्हा भुजबळ यांच्या मुंबई एज्युकेशन ट्रस्टवर जी मिटिंग झाली त्याला काँग्रेसचे आमदार असूनही हे हिरामण हजर होते. त्यामुळे तिसरं नाव आहे हिरामण खोसकर. चौथं नाव आहे जितेंद्र अंतापूरकर. जितेंद्र अंतापूरकर हे देगलूरचे आमदार आहेत आणि ते फुटणार असं सजेस्ट केलं होतं कैलास गोरंट्याल यांनी. जितेंद्र अंतापूरकर अज अशोक चव्हाण यांच्या विश्वासातले आहेत. ते भाजपमध्ये जाणार अशा बातम्याही पूर्वी आल्या होत्या. त्यांच्याबरोबर मोहन हंबर्डे हे नांदेड दक्षिणचे आमदार आहेत, त्यांचंही मत फुटलंय असं बोललं जात आहे. तेही अशोक चव्हाण यांच्या विश्वासातले आहेत. त्यानंतर कैलास गोरंट्याल हे जालन्याचे आमदार आहेत, ज्यांनी आधी सांगितलं की काँग्रेसचे आमदार फुटणार आहेत, पण ते स्वतः फुटणार आहेत असं त्यांनी सांगितलं नव्हतं. संशय असा आहे की स्वतःवरचा संशय टाळण्यासाठी त्यांनी हे आधीच जाहीर करून टाकलं, पण प्रत्यक्षात ते सुद्धा फुटलेले आहेत. म्हणजे जे जे फुटले आहेत आतापर्यंत त्यांची नावं मी तुम्हाला सांगितली, ज्यांच्यावर संशय आहे अशांची नावं सांगितली, त्याच्यामध्ये कैलास गोरंट्याल सुद्धा आहेत. झिशान सिद्दीकी, सुलभा खोडके, हिरामण खोसकर, जितेंद्र अंतापूरकर, कैलास गोरंट्याल, त्याच्यानंतर मोहन हंबर्डे आणि शेवटचे जे आमदार आहेत, सात नंबरचे आमदार जे आहेत ते शिरीष चौधरी आहेत. शिरीष चौधरी हा मधुकरराव चौधरी यांचा मुलगा आहे. साने गुरुजींचे वगैरे ते नावं घेतात, पण ते भाजपचे गिरीश महाजन यांच्या जवळचे आहेत आणि त्यांचंही मत फुटलं असण्याचा काँग्रेसला संशय आहे. आणखीन एक आमदार आहेत आठ नंबर, माधव पाटील जवळगावकर, हदगावचे आमदार आहेत, तेही अशोक चव्हाण यांच्या जवळचे आहेत, तेही फुटलं असावं. म्हणजे अशोक चव्हाणांनी काँग्रेसवर मोठा दरोडा टाकला या निवडणुकीत असं म्हटलं पाहिजे. हे या आठ काँग्रेस आमदारांची नावं घेतली जात आहेत. आता असं आहे की काँग्रेस यांच्यावर काय कारवाई करणार? दोन हजार बावीसला सुद्धा राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसचे आमदार फुटले होते, एवढेच फुटले होते सात ते आठ, आणि त्यावेळेला या आमदारांवर कोणतीही कारवाई झाली नव्हती. मोहन प्रकाश यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी नेमण्यात आली होती, त्या कमिटीने रिपोर्ट दिला, पण कारवाई करायचं नाही असं काँग्रेसने ठरवलं. कदाचित त्यावेळेला काँग्रेसची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, काँग्रेस राज्यामध्ये कमकुवत होती. पण आता लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस जोरात आलेली आहे, काँग्रेसला उत्साह आलेला आहे, काँग्रेसची परिस्थितीही सुधारलेली आहे. अशा वेळेला काँग्रेस या सात ते आठ आमदारांवर काय कारवाई करतं हे पाहण्यासारखं आहे. त्यांची मुदत काही फारशी राहिलेली नाही, आता नोव्हेंबरात आमदारकी त्यांची संपणारच आहे. परंतु जर त्यांच्यावर कडक कारवाई केली, त्यांचं निलंबन केलं किंवा त्यांची बडतर्फी केली तर काँग्रेस पक्ष कठोरपणे निर्णय घेऊ शकतो शिस्त मोडणाऱ्यांविरुद्ध, शिस्तभंग करणाऱ्यांविरुद्ध, हे तरी सिद्ध होईल. त्यामुळे नाना पटोले काल विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर जे म्हणाले की आम्ही ट्रॅप लावला होता, मला जरा संशय येतो हे ट्रॅप लावणं वगैरे जे आहे, नाना पटोले काय एखाद्या गुप्तहेराच्या गुप्तहेर चित्रपटांमध्ये काम करतात किंवा गुप्तहेर कहाणीतले ते डिटेक्टिव्ह आहेत का? याचं कारण तुम्ही ट्रॅप लावलात म्हणजे काय केलं? तुम्हाला माहिती होतं ही सात आठ माणसं फुटणार आहेत, तर त्यांना रोखण्याचा का प्रयत्न केला नाहीत, काहीतरी त्यांच्यावर कारवाई का केली नाहीत, हा मुद्दा राहतो. अर्थात हा चर्चेचा मुद्दा आहे. पण नाना पटोले स्वतःहून जाहीरपणे म्हणाले की आम्ही ट्रॅप लावला होता, म्हणजे काँग्रेसवाल्यांना माहिती होतं की ही माणसं फुटणार आहेत, आता त्यांच्यावर कारवाई करतात की नाही हे बघायला पाहिजे. हे आमदार अर्थातच त्यांची कुठे ना कुठे सोय लागलेली आहे. अशोक चव्हाणांचे जे आमदार आहेत त्यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना तिकीट देण्यात येईल, अशोक चव्हाण यांनी ती सोय केलेली असेल, तसं आश्वासन दिलेलं असेल. अजित पवारांना मतं देणारे जे आमदार आहेत त्यांना अजित पवार तिकीटं देऊ शकतात. तेव्हा या सगळ्यांनी आपली सोय केलेली आहे आणि म्हणूनच असा फुटीरपणा करण्याची हिंमत दाखवलेली आहे. मित्र हो, दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या आमदारांना काय घबाड मिळालं. केवळ याच नाही, काँग्रेसचे आठ आमदार तर आहेतच, पण त्याबरोबर छोट्या पक्षांचे आमदार, अपक्ष आमदार, इतर शरद पवारांचे आमदार असतील किंवा उद्धव ठाकरेंचे आमदार असतील, या सगळ्यांना काय आमिष दाखवलं गेलं? कारण परिस्थिती अशी आहे की जे आमदार फुटणार नाहीत असं म्हटलं जात होतं तेही फुटलेले दिसत आहेत. जयंत पाटील यांनी एक मुलाखत दिली आहे, त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा एक आमदार फुटलेला आहे आणि तो फुटणार हे आम्हाला माहिती होतं. किंवा जयंत पाटील यांना समाजवादी पक्षाचे दोन आमदार मतं देतील, एम I एमचे दोन आमदार मतं देतील असं म्हटलं जात होतं. सी पी एमचा एक आमदार मत देईल असं म्हटलं जात होतं. शेका पक्षाचं मत त्यांना मिळे मिळेल असं म्हटलं जात होतं. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचं मत त्यांना मिळेल असं म्हटलं जात होतं. म्हणजे ही जवळजवळ सात मतं होतात. ही सात मतं आणि एन सी पीची बारा मतं जर जयंत पाटील यांना मिळाली असती तर त्यांची एकोणीस मतं झाली असती. एकोणीस वीसपर्यंत जे पोचले असते तर दुसऱ्या फेरीत जाऊ शकले असते. पण ही सगळी मतं जी मी म्हणतोय की जी डाव्यांची मतं आहेत, अपक्ष म्हणजे एक एक छोटा पक्ष असला, सी पी एम असेल, शेतकरी संघटना असेल किंवा शेकाप असेल, ही मतं जयंत पाटील यांना मिळालेली दिसत नाहीत. मग झालंय काय? म्हणजे काय घबाड दाखवलं, काय आमिष दाखवलं, हा चर्चेचा मुद्दा कालपासून आहे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटरवर पहिली कॉमेंट करून या मुद्द्याला तोंड फोडलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं आहे की हे जे आमदार आहेत ज्यांनी सत्ताधाऱ्यांना मतं दिली वेगळ्या पक्षांची असून सुद्धा, त्यांना प्रत्येकी पाच कोटी रुपये आणि शंभर कोटी रुपयाचा विकास निधी असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. बघा, प्रत्येकी पाच कोटी रुपये आणि शंभर कोटी रुपयांचा विकास निधी असं आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि यांनी जनतेशी दगाबाजी केली आहे असं जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे. संजय राऊत जर त्याही पुढे जातात, संजय राऊतनी आजच्या आपल्या सकाळच्या पत्रकार परिषदेत सांगितलं की यातल्या प्रत्येक आमदाराला पंचवीस कोटी रुपये आणि किमान दोन एकर जमीन असं सांगण्यात आलेलं आहे, कमन देण्यात आलेलं आहे, ते म्हणतात, सांगण्यात सुद्धा आलेलं नाही, देण्यात आलेलं आहे. पंचवीस कोटी रुपये मला जरा जास्त वाटतात, पण पाच कोटी रुपये आणि शंभर कोटीचा विकास निधी हे असू शकतं, हे आमिष असू शकतं, यामध्ये काही शंका नाही आहे. मजा बघा, हे आमदार विधान परिषद निवडणुकीच्या वेळेला दरवेळेला असा काहीतरी घबाड घेतात आणि आपण जनतेची सेवा करतोय असं भासवतात. यांचे मतदार यांना प्रश्न का विचारत नाहीत हा खरा मुद्दा आहे. उदाहरणार्थ, जो शंभर कोटीचा विकास निधी यांना मिळेल किंवा मिळणार आहे असं आश्वासन देण्यात आलेलं आहे, त्या शंभर कोटीचा विनियोग काय होतोय? मतदारसंघात कामं करण्यासाठी जर हा निधी असेल तर त्याचा नेमका नेमका उपयोग काय झाला, तो कसा खर्च झाला, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, तो काय करतोय, कॉन्ट्रॅक्टरकडून काही चिरीमिरी स्वतः आमदारांनी घेतली आहे का, हे प्रश्न खरं तर मतदारांनी विचारायला हवेत. पण आपण मतदार कधीही हे प्रश्न विचारत नाहीत. बहुतेक वेळा आमदार निधी असेल, विकास निधी असेल, ज्याला ज्याला हे यातून जी कामं होतात ती कलेक्टर मार्फत होतात, हे लक्षात घ्या. हा निधी काय आमदारांच्या हातात मिळत नाही, कलेक्टर मार्फत कामं होतात. पण कलेक्टर कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देतो, त्या कॉन्ट्रॅक्टमधून आपला वाटा कसा उचलायचा हे संबंधित लोकप्रतिनिधीला बरोबर कळतं. म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. समजा शंभर किती कोटीचा विकास निधी हा देण्यात आला एका आमदाराला, तर हा विकास निधी काही अजित पवारांच्या खिशातून किंवा एकनाथ शिंदेच्या खिशातून देण्यात आलेला नाही आहे. हा आपल्या करातून जमा झालेला पैसा आहे आणि अशा प्रकारे घोडेबाजार करण्यासाठी तो वापरला जातोय. मतदार शांत राहतात म्हणून या सगळ्या अशा प्रकारच्या घटना घडतात. घोडेबाजार दरवेळेला घडतो. घोडेबाजार दोन हजार बावीसला घडला, तुम्हाला मी सांगितलंय. शिवसेनेचे संजय पवार राज्यसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले. त्यानंतर काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाला. त्यावेळेलाही हे सगळे जे आमदार आहेत, जे मतदार आहेत या निवडणुकीतले, विधान परिषद निवडणुकीतले, त्यांनी अशाच प्रकारचं घबाड गोळा केले असणार याविषयी शंका नाही आहे. स्वतःच्या निवडणुकीत कोट्यवधी रुपये खर्च केल्यावर त्यानंतर काहीतरी रिकव्हरी करण्याचा प्रयत्न तर हे आमदार शंभर टक्के करणारच, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. एकूण हा व्यवस्थेतला दोष आहे, एकूण हा निवडणूक पद्धतीतला दोष आहे, एकूण हा राजकारणात शिरलेला भ्रष्टाचार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एखाद्या अशा प्रकारे मत मतं विकण्याबद्दल, मतं फिरवण्याबद्दल, फुटण्याबद्दल आमदाराला पाच कोटी रुपये मिळाले किंवा शंभर कोटीचा विकास निधी मिळाला तर मला तरी आश्चर्य वाटणार नाही. एक गोष्ट मात्र आपण लक्षात ठेवली पाहिजे, विधान परिषदेची निवडणूक ही काही जनतेची निवडणूक नाही आहे, लक्षात घ्या. ही आमदारातून होते. कालपासून ज्या प्रतिक्रिया येत आहेत की हे आमदार जो काय व्यवहार करतायत किंवा घोडेबाजार करतायत हा जनतेला मान्य आहे का? ज्या प्रतिक्रिया येत आहेत, किंबहुना Nikhil Wagle Original या चॅनेलवर सुद्धा खाली ज्या प्रतिक्रिया आहेत, अशा प्रकारचा घोडेबाजार हा मतदारांना मान्य नाहीये हे स्पष्टपणे दिसतंय. आमदार विकले गेले तरी जनता विकली जाणार नाही अशी प्रतिक्रिया येते, हे लक्षात घ्या. याचा अर्थ स्पष्ट आहे. याचा अर्थ हा आहे की विधान परिषद निवडणुकीचे निकाल महायुतीच्या बाजूने लागले म्हणून काल गुलाल उधळला गेला, आनंद साजरा गेला.
अजित पवार सुद्धा जोरजोरात बोलत होते, एकनाथ शिंदेही जोरजोरात बोलले होते, फडणवीसांना आनंद झाला होता, हे सगळं ठीक आहे. पण विधान परिषदेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक यात जमीन अस्मानाचं अंतर आहे. इथे दोनशे चौऱ्याहत्तर मतदार होते, तिथे काही कोटी मतदार असणार आहेत, तिथे जनतेच्या हातामध्ये सगळी सूत्र असणार आहेत. हे महायुतीने विसरू नये. महायुतीने कालपासून जे चाललंय आणि काही पत्रकार तर महायुतीचे उमेदवार विजयी झाल्यामुळे एवढे आनंदी झालेले आहेत की ते महायुतीला कसा नव्याने आत्मविश्वास मिळणार आहे, नव्याने आत्मविश्वास मिळणार आहे, फडणवीस कसे चाणक्य आहेत वगैरे पुन्हा पुन्हा तीच तीच जुनी बडबड करतायत. त्यांना हे सांगायला पाहिजे की विधान परिषदेच्या निवडणुकीची मर्यादा ओळखा आणि मग विधान परिषदेवरून विधानसभेचे काही अंदाज बांधण्याचं उगाच धाडस करू नका. ते वेडं धाडस असेल, तोंडावर पडाल तुम्ही. हे पत्रकारांना आधी सांगायची गरज आहे, कारण महायुती लोकसभेनंतर मार खाल्ल्यानंतर महायुतीने कसा कमबॅक केलाय वगैरे अशा गोष्टी हे पत्रकार बोलतायत. सोडून द्या, याचं कारण संधी बघत असतात गोदी मीडिया हे सगळे उद्योग करायला. जे कधी आपण एकदा भाजपच्या बाजूने बोलतोय असं त्यांना अधीर झालेले असतात. माझा मुद्दा एवढाच आहे की विधान परिषद निवडणुकीने महाविकास आघाडीला इशारा दिलेला आहे. तो इशारा लक्षात घेऊन महाविकास आघाडीने सावध राहायला पाहिजे. अशा प्रकारच्या अशा प्रकारचे जे फुटीर लोक आहेत त्यांना दूर ठेवायला पाहिजे, चांगले उमेदवार द्यायला पाहिजेत. शरद पवारांची जी पॉलिसी आहे ती अतिशय उत्तम आहे. तरुण उमेदवार द्यायला पाहिजे. निदान तो तरुण उमेदवार पहिल्या दोन टर्म्स तरी भ्रष्टाचारी होत नाही असा अनुभव आहे. जसा I S I P S officer वयाच्या पस्तीसीपर्यंत चांगला राहतो, नियमाप्रमाणे काम करत असतो, कर्तव्यदक्ष असतो, तसंच नव्या राजकारण्याचं सुद्धा आहे. पहिली आठ दहा वर्ष तरी ते काही गडबड करण्याची शक्यता नसते, कारण त्यांना आपलं कर्तृत्व सिद्ध करायचं असतं. म्हणून मला असं वाटतं महाविकास आघाडीने अशा लबाडांच्या नादी न लागता नव्या तरुण सचोटीच्या उमेदवारांना तिकीटं दिली पाहिजे, तरच त्यांचा विजय सुनिश्चित होईल, हे लक्षात घ्या. शेवटी पुन्हा एकदा मी तुम्हाला जे सांगतोय, विधान परिषद आणि विधानसभा यांचा थेट संबंध कसा नसतो ते सिद्ध झालंय. सिद्ध असं झालेलं आहे की काल हे निकाल लागत होते तेव्हा सकाळ पेपरने, पुण्याच्या सकाळ पेपरने एक सर्वे घेतला. तो सर्वे त्यांच्याकडे सविस्तर छापून आलेला आहे. त्यावर कधीतरी पुढे मी स्वतंत्रपणे बोलीन, पण त्या सर्वेतले जे आकडे आहेत ते लक्षात घेण्यासारखे आहे. आणि हा सर्वे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर करण्यात आलेला आहे, लक्षात घ्या. या सर्वेमध्ये काय दिसतंय मी तुम्हाला काही आकडे सांगतो.
या सर्वेमध्ये असं दिसतंय की महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पूर्णांक साठ टक्के मतदारांचा पाठिंबा आहे आणि महायुतीला तेहतीस पूर्णांक एक टक्के मतदारांचा पाठिंबा आहे. म्हणजे तेहतीस आणि अठ्ठेचाळीस जर तुम्ही बघितलं जवळजवळ पंधरा टक्क्याचा फरक आहे. हा फरक खूप मोठा आहे. ही टक्केवारी असली तरी जागांमध्ये जर ती कन्व्हर्ट केली तर जागांमध्येही महाविकास आघाडी महायुतीच्या कितीतरी पुढे दिसतं. पुन्हा आकडा सांगतो, महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस पूर्णांक साठ टक्के मतं मिळतील, महायुतीला तेहतीस पूर्णांक एक टक्के मतं मिळतील. आता पक्षांची स्वतंत्र मतं बघा. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला चोवीस टक्के मतं मिळू शकतात, शरद पवारांना चौदा टक्के मतं मिळू शकतात, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अकरा पूर्णांक साठ टक्के मतं मिळू शकतात. महायुतीमध्ये भाजपला अठ्ठावीस पूर्णांक पाच टक्के मतं मिळतील, अजित पवारांच्या एन सी पीला चार पूर्णांक दोन टक्के आणि शिंदेच्या शिवसेनेला सहा टक्के. फरक किती आहे बघा. म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांना तर यश मिळालंच नाही, एकनाथ शिंदेना थोडंफार जे यश मिळालं, ज्यांना सात जागा मिळाल्या, विधानसभेमध्ये यांचं वस्त्रहरण होऊ शकतं. एकनाथ शिंदेना सहा टक्के मतं इथे दिसत आहेत आणि अजित पवारांना चार पूर्णांक दोन टक्के. म्हणजे भाजपला यांचा फारसा फायदा होताना दिसत नाहीये. भाजपची जी अठ्ठावीस टक्के मतं आहेत पहिल्यापासून ती इंटॅक्ट राहिलेली आहेत. अजित पवार आणि शिंदे यांच्यामुळे फारसा फायदा होताना दिसत नाहीये. तेव्हा मुद्दा असा की विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीने हिशोब जमवून आणला म्हणून विधानसभा निवडणुकीत तो जमेलच असं नाही. अजून तीन चार महिने आहेत, खूप वादळ होणार आहे, खूप संघर्ष होणार आहे, अटीतटीची लढाई होणार आहे, हे मला मान्य आहे. पण आज तरी महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. तुम्ही सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला आगाऊ इंटिमेशन येईल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.